आपण काय होतो यावर आपलं भविष्य अवलंबून नसतं. आपण काय ठरवतो आणि काय करतो त्यावर आपलं आयुष्य घडत असतं. ही शिकवण आपल्याला दिली एका राजपुत्राने, ज्याने ऐश्वर, वैभव आणि सत्ता सगळे मागे टाकून सत्याच्या शोधात संसार सोडला. ते म्हणजे भगवान गौतमबुद्ध. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मी आज असाच एक विषय घेऊन आलेले आहे, ज्यांचं नाव आहे गौतमबुद्ध. यांच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपण बघूया त्यांचा जन्म आणि बालपण. गौतमबुद्ध यांचा जन्म 563 इसवी सन पूर्वी लिंबुणीमध्ये नेपाळ या ठिकाणी झाला. त्यांचं मूळ नाव होतं सिद्धार्थ गौतम. ते शाक्य वंशाचे राजकुमार होते. वडील राजा शुद्धोधन आणि आई मायादेवी. असे मानले जाते की सिद्धार्थांचा जन्म होताच त्यांनी 7 पावलं चाललं आणि या जगात अंधकार दूर करायला आलोय असं जाहीर केलंय. ऐश्वर असलेलं पण अस्वस्थ मन. सिद्धार्थ यांचं बालपण एका महालात गेलं, जिथे दुःख, रोग, मृत्यू याचा लवलेशही नव्हता. वडिलांनी त्यांना आयुष्यभर राजसुखात ठेवायचं ठरवलं होतं. पण एक दिवस त्यांनी राजमहालाच्या बाहेर जाऊन 4 दृश्य पाहिली. ती कोणती दृश्य आहेत ते आपण बघूया. एक वृद्ध माणूस, दुसरा एक रोगी माणूस, तिसरा एक मृतदेह आणि चौथा एक साधू शांत. या दृश्याने त्यांना हादरवून टाकलं. त्यांनी स्वतःला विचारलं, मी इतक्या सुखात राहत आहे, पण हे सगळे एवढे दुःखी का आहेत? संन्यास आणि शोध. 29व्या वर्षी मध्यरात्री पत्नी यशोधरा आणि मुलगा राहुल यांना सोडून सिद्धार्थ सत्याच्या शोधात जंगलात निघून गेले. 7 वर्ष कठोर तपश्चर्या केली, उपास, ध्यान, धारणा, साधना केली, पण त्यांना समजलं अतिसोसही उपयोग नाही आणि अतिसुखही उपयोगाचं नाही. तेव्हा त्यांनी माध्यम मार्ग स्वीकारला, ना फार सोस ना फार सुख. बोधगया बुधवत प्राप्ती. एके दिवशी ते बोधगया विहार येथील एका पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसले होते. त्यांनी ठरवलं, सत्य मिळेपर्यंत मी इथून उठणार नाही. दिवसांनी पूर्ण ज्ञान प्राप्त झालं आणि ते झाले बुद्ध, म्हणजेच प्रबुद्ध जाग्रत पुरुष. 7 दिवसानंतर त्यांना कठोर तपश्चर्या, अन्न पाणी सोडून दिलं आणि त्यांना 7 दिवसानंतर ज्ञानाची खरी प्राप्ती झाली. पहिलं धम्मचक्र प्रवर्तन सारनाथ. ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धांनी पहिले प्रवचन सारनाथ येथे दिले. इथे त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केले, म्हणजेच धर्माचे चक्र सुरू केले. त्यांनी पहिल्या 5 साधूंना 4 आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग शिकवले. हाच पुढे बौद्ध धर्माचा मूलाधार देखील ठरला. गौतमबुद्ध नेहमी संदेश द्यायचे की कोणत्याही ईश्वर पूजेला भर दिला नाही. त्यांनी स्वतःचं अंतरंग पहा, सत्य शोधा असा उपदेश दिला. त्यांची मुख्य शिकवण होती की दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःखाचं निरसन होऊ शकतं, त्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे अष्टांगिक मार्ग.
गौतम बुद्धांनी सांगितलं की एक साधा पण क्रांतिकारी विचार माणसाच्या मनामध्ये नेहमी असायला पाहिजे. आपला तारणकर्ता स्वतःच असतो. जगात कोणीही कायमचं दुःख देत नाही. आपल्या अपेक्षा आणि आसक्तीच आपल्याला दुःखी देत असतात. त्यांनी जातपात, अंधश्रद्धा, हिंसा आणि अंध आंधळ्या श्रद्धा यांचा विरोध केला आहे. आयुष्यात दुःख अटळ आहे, पण त्यातून मुक्तीही शक्य आहे, ही शिकवण दिली त्या महामानवाने ज्यांनी स्वतःचा सिंहासन सोडून सत्याचा शोध घेतला, तो म्हणजे गौतमबुद्ध. या व्हिडिओमध्ये आपण त्यांचीच माहिती जाणून घेतली आहे. गौतमबुद्ध यांनी खरं आयुष्य समजून घेण्यासाठी खरंच खूप कठोर तपश्चर्या, संघर्ष आणि ज्ञानप्राप्ती केली आहे. सिद्धार्थ यांनी पुढची 6 वर्ष विविध गुरूंकडे गेले. कठोर तपश्चर्या, उपासना, ध्यानधारणा केली. कधी कधी ते इतके असक्त होते की ते हाड सुद्धा दिसायची. पण शेवटी त्यांना जाणवलं, अतिसोसही चुकीचा आहे आणि अतिसुखही खरं समाधान माणसाला पचत नाही.
गौतम बुद्धांचा प्रभाव इतका होता की एखादा व्यक्ती त्यांच्याशी बोलत असेल तर त्याचं पूर्णपणे परिवर्तन होऊन जायचं. गौतम बुद्धांनी कधी कोणताही धर्म निर्माण केला नाही. त्यांनी फक्त सत्याचं दर्शन घडवलं. त्यांनी जातपात, अंधश्रद्धा, हिंसा, बलिदान यांचा नेहमी विरोध केलेला आहे. त्यांचे विचार होते की तुमचा उद्धार करणारा कोणी दुसरा नाही, तुम्ही स्वतःच तुमचे तारणकर्ता आहात. तुम्हाला स्वतःच तुमच्यामध्ये बदल घडवणं गरजेचं आहे. महापरिनिर्वाण दिन. 80व्या वर्षी कुशीनगर येथे बुद्धांनी महापरिनिर्वाण दिन घेतलं, म्हणजेच शरीराचा त्याग आणि अंतिम शांती. त्यांची शिकवण मात्र आजही जगभर कोट्यावधी लोकांना प्रेरणा देत आहे. समारोप. गौतमबुद्ध म्हणजे शांती, करुणा, समतेचं प्रतीक. त्यांनी जगाला शिकवलं, बाहेर शोधू नका, शांती आणि समाधान तुमच्या आतच आहे. गौतम बुद्धांनी देव नाकारला. बुद्धांनी कधीच ईश्वराचा विरोध केला नाही, पण त्यांनी सांगितलं की तुमचं दुःख कोणताही देव दूर करू शकत नाही, त्यासाठी स्वतःलाच प्रयत्न करावा लागतो. त्यांच्या शिकवणीत देवाची पूजा नव्हती, पण होती करुणा, विवेक आणि आत्मशुद्धी.
आणि खरंच गौतम बुद्धांनी धर्म शिकवला. धर्म म्हणजे काय, तर जीवन जगण्याची शिस्त, संयम आणि सत्याचा मार्ग. त्यांनी स्पष्ट केलं की धर्म म्हणजे फक्त पूजा नाही, तर दुसऱ्यांना न दुखवणं, स्वतःचं आचरण शुद्ध ठेवणं, मनावर ताबा ठेवणं. धर्म म्हणजे विचारांची स्वच्छता आणि कृतीची निर्मळता. गौतम बुद्धांचा सर्वात मोठा क्रांतिकारक विचार म्हणजे जातपात आणि वर्णव्यवस्थेचा स्पष्ट विरोध असायचा. ते म्हणाले, माणसांचं मोठेपण त्यांच्या जन्मावर नाही, तर त्यांच्या कर्मावर अवलंबून असतं. आणि त्यांच्या अशा विचारांमुळेच ते आजही बुद्ध कालातीत ठरले. त्यांना आजही लोक खूप मान आणि श्रद्धेने पूजतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका की व्हिडिओ कसा झाला. भेटूया पुढच्या व्हिडिओत.